कधी शाळेत चांगले मार्क्स घेतले ना, सगळं लोक म्हणायचे, तुमचा मुलगा खूप हुशार आहे हा. हे ऐकून माझ्या मनामध्ये जणू अपेक्षांचा पाऊस पडायचा. मला फार आनंद वाटायचा. यामुळेच मी माझ्या लेकराला सतत सांगायचे, बाळा तू खूप हुशार आहेस, तू असाच अभ्यास कर, तू बेस्ट आहेस, परंतु तुझ्याकडून झालेली चूक चालणार नाही बरं. या अशा कित्येक तरी वाक्यांचा दबाव मी माझ्या त्या चिमुकल्या लेकरावरती देत चाललेले होते. आणि म्हणूनच की काय, तो हळूहळू बदलू लागला. त्याचं हसणं कमी झालं, एकटेपणा वाढला, डोळ्यात त्याच्या भरपूर प्रश्न होती, पण मी मात्र पाहिलीच नाही. मी व्यस्त होते ते म्हणजे तुलना करण्यात. मी त्याला सतत म्हणायचे, अरे तो बघ तुझा मित्र, ती बघ मुलगी किती कॉन्फिडंट दिसतीये. असं सतत तुलना करण्यामध्ये मी माझा वेळ घालवत होते. माझं बाळ आतून तुटत चाललं होतं, पण मला काहीच कळत नव्हतं. कारण एन्झायटी म्हणजे काय असतं, डिप्रेशन म्हणजे काय असतं, हे काहीच मला ठाऊक नव्हतं. असं वाटायचं की नवीन पिढीची फॅशन आहे, नाटक करतात आजकालची मुलं, असं वाटायचं. पण असं काहीच नव्हतं. माझा मुलगा रात्री झोपत नव्हता. मग मी त्याला म्हणायचे, मोबाईल बंद कर. तो रडायचा. मग मी म्हणायचे, अरे तू मोठा झालास ना, मग स्ट्रॉंग हो. बाळांनो, सतत मी माझ्या लेकराच्या असंच मागे राहायचे. माझं लेकरू आतून तुटत चाललेलं मला काही कळत नव्हतं. पण एक दिवस एक दिवस मी त्याच्या खोलीत गेले. अगदी स्मशान शांतता होती त्याच्या खोलीत, असह्य शांतता. एक स्टडी टेबल होता, त्यावरती एक डायरी पडलेली होती. मी ती डायरी हळूच अलगद माझ्या हातात घेतली. त्याची काही पानं पलटली तर त्यामध्ये असं लिहिलं होतं, आई मला जगणं आता जड झालंय ग. खरं सांगते मी, या एका वाक्यामुळे माझं काळीज अगदी तुटून पडलं. माझ्या लेकराच्या मनामध्ये चाललेली लढाई एक आई म्हणून मी ओळखू शकले नाही. त्या क्षणी मी आई म्हणून हारले. मी माझ्या लेकराला चांगल्या सुविधा दिल्या, चांगलं भविष्य दिलं, चांगली शाळा दिली, पण तरीही माझ्या लेकराकरिता मी एक चांगलं सुरक्षित मन देऊ शकले नाही. म्हणून माझं बाळ एन्झायटी डिप्रेशन सारख्या मानसिक आजाराला भोगावं लागतंय त्याला. हे माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा मात्र मी बदलले. मी स्वतःमध्ये चेंजेस केले. मी माझ्या बाळाचं ऐकायला शिकले. मी माझं बोलणं कमी केलं. मी त्याचं सगळं काही ऐकायला शिकले. त्याला वेळ दिला, त्याला प्रश्न नाही विचारले, त्याला कधी असं नाही म्हणाले की तू असा का आहेस. या उलट मी त्याला म्हणाले, तू जसा आहेस मी तुझ्या बरोबर आहे.
तेव्हा माझं बाळ माझ्याशी बोललं, ते बोललं, त्याची अँझायटी, त्याचं डिप्रेशन, त्याचा दबाव सगळं काही बाहेर आलं. आणि माझं बाळ त्या दिवशी मला कळालं, ते कधी कमकुवत नव्हतंच, ते फक्त आणि फक्त थकलेलं होतं बाळांनो. म्हणून माझ्यासारख्याच कित्येक पालकांना मला आज सांगायचंय की पालकांनो, जर पुढे येणारी पिढी एन्झायटी आणि डिप्रेशनपासून आपल्याला वाचवायची असेल तर ऐकणारे पालक बना, त्यांना समजून घेणारे पालक बना, कारण खऱ्या अर्थाने तीच गुड पॅरेंटिंग आहे. गुड पॅरेंटिंग म्हणजे तुलना करणे नाही, हे अगोदर लक्षात घ्या. आणि आता मात्र मला सगळ्या विद्यार्थ्यांना बोलायचं आहे, माझ्या मुलासारख्याच कित्येक तरुणांना सांगायचं आहे की बाळांनो, तुम्ही सगळं काही मनामध्ये साठवून ठेवू नका. मला मान्य आहे माझ्यासारखेच आई बाबा तुमचे सुद्धा चुकत असतील, मात्र तरी पण त्यांना माफ करा आणि तुमच्या मनात जे काही चाललंय, गोंधळ, अपयश काही चाललंय, ते सगळं काही मुक्तपणे व्यक्त करायला शिका. आजकाल तुमचं असं फॅड निघालंय की तुम्ही रोज स्वतःलाच विचारता की मी या रेसमध्ये टिकू शकेल की नाही. खरं सांगू तुम्हाला, तुम्ही खूप पुरेसे आहात, अगदी पुरून उरणारे आहात, तेव्हाच या धर्तीवरती तुम्ही आलात. म्हणून तुमच्यामध्ये असणाऱ्या युनिक क्वालिटीजवरती दररोज प्रयत्न करा. मला एवढंच सांगायचंय, ज्यावेळेस तुम्ही तुमचं मन जिंकाल तेव्हाच तुम्ही जग जिंकाल. खरं तर मी आई म्हणून शिकले की एखाद्या मुलाला फक्त डायरेक्शनची गरज असते असं नाही, खऱ्या अर्थाने त्या लेकराला विश्वासाची गरज असते. म्हणून पालकांनीही मुलावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि त्या मुलानेही स्वतःवरती विश्वास दाखवला पाहिजे. शेवटी एवढंच सांगते, स्ट्रॉंग करिअर नाही तर स्ट्रॉंग चाइल्डहूड आणि सेल्फ बिलीफ हे नेहमी आयुष्य घडवतं, हे लक्षात ठेवा. या आईची व्यथा तुम्ही या कथेतून ऐकून घेतलात त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.